सकाळ तनिष्का स्त्री प्रतिष्ठा अभियान आयोजित गौरी गणपती आरास बक्षीस वितरण वैराग येथे जल्लोषात संपन्न. दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी श्री व्यंकोबाबा महाराज मंदिर, कासार गल्ली, वैराग येथे सकाळ तनिष्का व्यासपीठाच्या वतीने गौरी गणपती आरास स्पर्धेचे बक्षीस वितरणाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी श्री व्यंकोबाबा महाराज तसेच विठ्ठल रुक्माई यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार व सन्मान तनिष्का व्यासपीठाच्या वतीने करण्यात आला. त्यानंतर स्मिता गोवर्धन व प्राजक्ता जामदार यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. तसेच गौरी गणपती स्पर्धेमध्ये एकूण 80 तनिष्कांनी सहभाग नोंदवला. त्यापैकी 9 तनिष्कांना बक्षीस वितरण करण्यात आले. त्यामध्ये मंजुषा राऊत प्रथम क्रमांक, मोहिनी कोल्हे द्वितीय क्रमांक, संगीता केंद्रे तृतीय क्रमांक, तसेच उत्तेजनार्थ वनिता जगजाप, लक्ष्मी सुतार, शीतल दीक्षित, दीप्ती गायकवाड, अलका नन्नवरे यांना देखील बक्षीस देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती स्मिता गोवर्धन, प्राजक्ता जामदार, वंदना कासार, स्नेहल कासार, सुचिता कासार, प्रगती कासार, मीनाक्षी कासार, स्वाती चिनके, तसेच सकाळ तनिष्काचे समन्वय प्रभाकर क्षीरसागर, तनिष्का गटप्रमुख सविता अपुने, गंगा केंद्रे, शालन दसवंत, हेमा कावरे, सोनाली कोळी, कौशल्या शेरखाने, सविता दसवंत, मधुरा दसवंत, वसुधा कुंभार, सुखनंदा सुरवशे. तसेच या कार्यक्रमासाठी विनय चंद्रकांत गोवर्धन, अशोक नरसिंह जामदार, भव्य कापड शोरूम, श्री किरण गोविंद कासार, अभिनव सेल्स वैराग यांनी सहकार्य केले. तसेच राहुल चिनके विमा सल्लागार यांनी अल्पोपहाराची सोय केली. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहिनी कोल्हे यांनी केले, तर आभार प्रभाकर क्षीरसागर यांनी मानले. Bureau report, PK News, Vairag.